तर विद्यमान खासदार Shrikant Shinde हे मतदारसंघातल्या समस्या सोडवण्यात साफ अपयशी ठरल्याचा घणाघात राष्ट्रवादी Congress आणि Congress चे महाआघाडीचे उमेदवार Babaji Patil यांनी केला. या मतदारसंघात अनेक विकास कामं केली, सुविधा आणल्या, इथले विविध प्रश्न सोडवले असं खासदारांकडून कितीही सांगितलं जात असलं तरी ते चुकीचं असल्याचं Babaji Patil म्हणाले.
कल्याण लोकसभेचे उमेदवार Babaji Patil आपल्यासोबत, आपण त्यांनाच विचारूया की काय प्रश्नावरती आपण उमेदवारी लढवणार आहेत आणि कोणते प्रश्न सोडवणार आहेत. साहेब, काय सांगणार तुम्ही, कोणत्या प्रश्नावरती निवडणूक लढवत आहात आणि काय समस्या आहेत तुमच्या मतदारसंघात?
समस्या अशा अनेक आहेत. समस्या त्यांनी पूर्तताच केलेली नाही. आताच खासदार साहेबांनी सांगितलं का पाचवा आणि सहावा पटरीचा काम मी ह्या वर्षी चालू केला. दीपेश म्हात्रेंनी सांगितलं का पाचव्या आणि सहाव्या पटरीच्या कामाच्या बाबतीत नऊ वर्षापूर्वी तो काम मंजूर झाला होता आणि चालू झाला होता, परंतु कामाला गती नव्हती असं ते सांगितलं. म्हणजे यांनी मंजूर केला हे सिद्धच नाही, कारण त्यांनी स्वतः काय सांगितलं का बाबा मी निवडून आल्याच्या नंतर पाच दिवसामध्ये मुंब्र्याला जाऊन सहाव्या आणि पाचव्या पटरीचा काम बघितला. याचा अर्थ पाच दिवसात तो काम होईल का? मला वाटतं मग ते पाच दिवसात तिकडे लोकसभेमध्ये विधिमंडळामध्ये पोचले पण नव्हते आणि त्याच्या अगोदर तो काम कसा बघितला? म्हणजे ही निव्वळ खोटी घोषणा आहेत नेवाल्याच्या बाबतीत का पूर्वी सरकार यांचा होता, मग नेवालीचा मुद्दा आला नाही का? पूर्वी सरकार राष्ट्रवादी Congress Congress चा होता, पण खासदार शिवसेनेचा होता. गेल्या सत्तर वर्षापासून लोक आंदोलन करतात, पण त्या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला नव्हता, हे मी पहिला सांगितलं. परंतु यांचं सरकार आल्याच्या नंतरच लोकांवर बेछूट गोळीबार केला. तो जे काश्मीरमध्ये गोळीबार करतात ते गोळीबार इथं केला, अतिरेक्यांचा गोळीबार केला. याचा अर्थ यांनी हे सांगून घडवलं आणि ते घडवल्याच्या नंतर खासदार किंवा आमदार तिथले जे शिवसेनेचे ते त्यांच्याकडं पाच ते सहा दिवस ढुंकून सुद्धा बघितलं नाही. आताच खासदार साहेबांनी सांगितलं का, दीपेश म्हात्रेंनी सांगितलं की खासदार साहेब जेलमध्ये भेटायला गेले होते. अहो, गोळीबार झाल्याच्या नंतर, जखमी झाल्याच्या नंतर पहिला हॉस्पिटलमध्ये भेटायला जायला पाहिजे का जेलमध्ये भेटायला जायला पाहिजे? भीमा कोरेगावचे गुन्हे पाठीमागे घेतले जातात, परंतु नेवालीसारखे गुन्हे पाठीमागे घेतले जात नाही. याचा कारणीभूत एकच आहे, शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
कल्याणवरनं आतिश भोईर, झी मीडिया.